नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आली अखेर आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी काय आहे? पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती कोणत्या तारखेला जमा होईल ते सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला वळूया व्हिडिओकडे.
देशभरातील शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत एकवीसवा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, या योजनेद्वारे केंद्र सरकार शेतकऱ्यांना यांच्या शेतीसाठी आणि दैनंदिन गरजांसाठी दरवर्षी सहा हजार रुपयांची थेट आर्थिक मदत देते. आतापर्यंत वीस हप्ते वितरित झाले असून लाखो शेतकरी आता एकवीसव्या हप्त्याची वाट पाहत आहे. शेतकरी मित्रांनो, आचारसंहिता आणि हप्त्याचे वितरण यामधील काय फरक आहे ते जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, बिहारमध्ये सध्या निवडणूक आचारसंहिता लागू आहे, त्यामुळे काही शेतकऱ्यांना शंका होती की या काळात हप्ता जमा होईल का? मात्र मिळालेल्या माहितीनुसार आचारसंहिता दरम्यान नवीन योजना सुरू करता येत नाही. मात्र पूर्वी मंजूर झालेल्या योजनेअंतर्गत देयके देण्यास निर्बंध नाहीत, त्यामुळे पीएम किसान योजनेतील निधी थांबणार नाही. केंद्र सरकार शेतकऱ्यांवर वेळेवर आर्थिक मदत मिळेल याची खबरदारी घेणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एकवीसवा हप्ता कधी शेतकऱ्यांच्या खात्यात पडणार ते बघूया. शेतकरी मित्रांनो, अधिकृत तारीख अद्यापही जाहीर झालेली नसली तरी कृषी विभागाच्या सूत्रानुसार नोव्हेंबरच्या सुरुवातीला पैसे जमा होण्याची शक्यता आहे. मागील वीसवा हप्ता ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वितरित केला होता. त्यावेळी नऊ पॉईंट आठ कोटी शेतकऱ्यांना, त्यात दोन पॉईंट चार कोटी महिला शेतकऱ्यांचा समावेश होता. शेतकरी मित्रांनो आणि शेतकरी मित्रांनो, साधारणपणे पीएम किसान योजनेअंतर्गत दर चार महिन्यांनी एक हप्ता दिला जातो, फेब्रुवारी, जून आणि ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये. यामुळे नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात म्हणजेच नुकत्याच चार ते पाच दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या एक आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.